हाय, नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. कसे आहात सर्वजण? मजेत असाल तर मजेतच राहा आणि दुःखी असाल तरी पण मजेत राहा, कारण दुःख फक्त एका दिवसाचं असतं, सुख आपल्याला येणारच आहे, आजचा दिवस जाणारच आहे. तर आज काय झालं आहे मित्रांनो माहीत आहे का? आमच्या गावात आहे बैलगाडा शर्यत आणि त्याच्यामुळे इथं खूप लोक आली असतील. तर आज नेटवर्क इश्यू इतका आहे, इतका आहे ना, काहीच चालत नाही मोबाईल अजिबातच, काही म्हणजे काहीच चालत नाही आहे. तर म्हणलं व्हिडिओ तर काढाव, पण आता अपलोड होतो आहे का नाही शंका आहे, कारण मी व्हिडिओ काढते पण अपलोड व्हायचा अवघड आहे. आणि शॉर्ट वगैरे तर काय आज जमतच नाही आहेत, काहीच होतच नाही ॲडजस्टच, म्हणजे सॉन्ग पण येईना आणि ते रील्स पण चालणार, त्याच्यामुळे लईच अवघड झाले. आणि इथं पोरांचा चालला आहे खेळ, जोराजोरात ओरडायचंही. 5 मिनटं पडले होते पण काय पडून दिलं नाही, इतकी पोरं आहे ती. आणि हे आज गेले कामावरती, कुठे माहिती आहे का?
तरडगावला.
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 आणि आता आम्ही करणार आहोत पोळ्या. आता डाळ टाकायची, 2 वाजून गेलेले आहेत.
आणि इकडं पाणी.
का?
आणि इकडं पाणी, इथं पोत.
केले असतील की. बघायचं अजून करायचे का नाही, बघू मग.
मम्मी काय घातलं?
सांगेन मग केलं तर तुम्हाला, कारण आता आमच्या वस्ती असं झालं आहे ते मग करायचे का नाही ते पण शंका आहे जरा.
कानातलं आहे कोणाच्या? कोणाच्या कानातलं आहे?
आणि इकडं आबाळ पण खूप आलेला आहे.
मम्मीच्या.
यांनी सारं काढलं, त्यात भाजीपाला वगैरे टाकायचा आहे. तर बघू आज जमलं तर दाखवते सगळंच, पण काही नेटवर्क इश्यू असल्यामुळं काहीच मला करताच येईना.
पण
आज आपण थोडंसं पडले ते कंटाळा आला आहे, रोज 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 तेच तेच, त्याच्यामुळं कंटाळा येऊन गेला त्यांना पण.
ओपन ओपन.
यू पडले असते. इकडं असं वातावरण झालंय ढगाचं बी, आबाळ यायला लागलंय. काल उकाडा होता, भरपूर पाऊस येत असतो असं वाटतंय जरा. काढ उचल की माझी साडी. तर बघूया आज शॉर्ट टाकायला तर नक्कीच टाकेल, नाही आले तर अवघडच आहे.
चौक्यात बसाय.
तोपर्यंत हा व्हिडिओ अपलोड करत आहे, तर बघा ह्याचं का काय. आणि आज रात्री पण 9:30चं आपलं लाईव्ह काही चाललंच नाही, आज पण चालते का नाही काय माहिती. आता ही शर्यत किती वाजेस तोपर्यंत आहे काय माहिती. हे बघा किती छान आमच्या चाफ्याला फुलं आलेली आहेत, खूप छान चाफा फुलं आहे,
मम्मा, जरा माग चल की.
खूप छान फुलं आलेली आहेत चाफ्याला आमच्या.
जरा माग.
आणि आबाळ खूप आलंय, आता बघू तो काय होतं. हे आमचं अंजीरचं झाड आहे, याला पण अंजीर लागलेले आहेत.
पाऊस यायचाय पोरांना.
हे बघा छान अंजीर लागले याला पण.
चिनी.
आळ वगैरे मस्त फुलला आहे इकडं.
मम्मी, जरा माग चल की.
केळीचे आता 2-3
मम्मा, जरा माग चल.
झाडं कापून टाकले, त्याला येऊन गेल्या केळी.
जरा माग चल ना.
आणि आता अजून 2 झाडांना आलेत. आणि इकडं शेवग्याचं झाड आहे, आले ते, याला पण शेंगा दाखवते तुम्हाला. पडशील बाळा.
याला पण शेंगा आलेत, खूप छान शेंगा आलेत याला पण. ए, मी खाली जाणार आहे, नको येऊ इकडं, मी येते की खाली. हे बघा किती छान शेंगा आलेत याला पण, मस्तच आहे.
मम्मा करायची ना.
लगेच नाही, अजून मोठे तर होऊ दे की. माझ्या लाडूला खूप आवडते शेवग्याची शेंग. आणि इकडे आमची सगळी झाडं आहेत.
काही झाड आहे केळांचं.
कसं वाटते वातावरण नक्की कमेंटमध्ये सांगा.
मम्मी, त्यांना सांग की केळांचं.
व्हिडिओ अपलोड झाला तर लवकर कमेंट येतील, नाही अपलोड झाला तर उशीर लागेल. काय माहिती काय झालंय ते. बहुतेक मोबाईल सर्वांचे चालू असतील इथं शर्यतीत, त्याच्यामुळंच असं होतंय असं मला पण वाटतंय. तर बघूयात, आला तर आला. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.